श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जय जय अज अजिता सर्वेश्वरा, हे चंद्रभागा तटविहारा, पूर्ण ब्रह्मा रुक्मिणीवरा, दीनबंधो पाही माम. तुझ्या वशिला वाचून अवघेच देवा आहे क्षीण. कुडी माझी नसल्या प्राण, कोण विचारी मढ्यांते. सरोवराची दिव्य शोभा, तोयामुळे पद्मनाभा. रसभरित आतल्या गाभा, टरफला ते महत्वानी. तुझी कृपा त्याच परी, शरणागता ते समर्थ करी. पाप ताप दैन्यवारी, हेच आहे मागणे. मागले अध्याय झाले कथन, समर्थ गेले निघून. तेने बंकटलाला लागून हुरहुर वाटू लागली. गोड न लागे अन्न पाणी, समर्थ्याचा ध्यास मनी. न हाले दृष्टीपासून गजाननाचे रूप ते. जिकडे पाहावे तिकडे भास, हो लागला त्यांचा खास. याचे नाव श्रोते ध्यास. उग्या नसती पोर चेष्टा, चुकलेल्या धेनूची वत्स्य शुद्धी करिसाची. तेसे बंकटलालाची स्थिती झाली विबुध हो. हे हितगुज सांगावया, जागा नव्हती कोठे तया. वडिलांपासी बोलवया, छाती त्याची होईना. ऐशा रीती चित्ती भले, विचारांचे काहूर आले. शेगाव अवघे धुंडाळिले, परी न पत्ता लागला. घरी येता वडील पुसती, भवानी रामा सन्मती. बाळा तुझी आज वृत्ती, का रे झाली चंचल. चित्ती उत्साह दिसेना, वदनी दिसे म्लानपणा. ऐशा असह्य यातना होती कशाच्या सांग मज. तू पोऱ्या तरणा ज्वान, नाही कशाची तुला वान. ऐसे साच असून चिंतातूर दिसतोसी. किंवा शरीरी काही व्याधी होतसे ती सांगा आधी. चोरून पुत्र ठेवीन कधी, गोष्ट कोणती पित्याला. काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान. पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी. बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी, घरी होती जिम्मेदारी. परी अभिमान नसे त्याचा. ते देशमुख रामाजी पंत, वयाने वृद्ध अत्यंत. बंकटलालाने इत्थंभूत हकीकत त्यांना नवी दिली. ते बोलले, बंकटलाला तुझा वृत्तांत मी ऐकला. तू जो पुरुष कथेसी मला, तो योगी असावा कुणीतरी. योग्या वाचुनी ऐशा क्रिया मिळतील कोठे पहावया. पूर्व सुकृता वाचोनिया होईन दर्शन अंशाचे. तू घेतले दर्शन, जन्म तुझा धन्य धन्य. भेटता ते तुझला गुण, ने मलाही दर्शना. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार. बंकटलालासी तीळभर विसर न पडे तयाचा. गोविंद बुवा टाकळीकर होते एक कीर्तनकार, ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्न चित्त होतसे. लौकिक यांचा वराड्यात होता मोठा प्रमाणात. ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी.
शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी. धावू लागल्या नरनारी कीर्तन एका कारणे. बंकटलालही तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला. मध्ये शिंपी भेटला पितांबर नाम ज्यांचे. हा शिंपी पितांबर भोळा भाविक होता फार. त्यासी समर्थाचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तना चालले. तो अवचित समर्थ पाहिले मागल्या बाजूस बसलेले फरसावरी तेंदवा. मग कशाचे कीर्तन? गेले उभयंता धावून. जेवी जेवी द्रव्य घटाते पाहून कृपण जाय हपापुनी वा चातकाते स्वाती घन वा मोराशी मेघदर्शन किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदी. तैसे उभयतांसी झाले. दूर उभे राहिले. विनयाने बोलू लागले, काही आणू का खावया? महाराज बोलले त्यावरी, तुला गरज असेल जरी आण झुणका भाकरी माळणीच्या सदनातून. बंकटलाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेवली हातावरी. तया योगेश्वराच्या चून भाकरी खात खाता वदले पितांबरासे समर्थ, जा जाऊनी ओढ्या प्रत तुंबा भरून आण पाणी. पितांबर बोले, गुरुराया, ओढ्यास पाणी अल्प सदया, पाण्यात तुंबा बुडावया मुळी नाही अवसर. इतके असून ते पाणी खराब केले गुरांनी, तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी. नाही पिण्याच्या योग्य ते, मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणि तो तुंबा भरून. तै बोलले गजानन, दुसरे पाणी आम्हा नको, नाल्याचेच आण पाणी. आता तुंबा बुडवूनी उगीच ओंजळी ओंजळींनी तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊन पितांबर तात्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल असे नीर कोठीन त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजतील इतकेच तेथे होते जल. करून हाताची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसे झाले आड विहीर चिंतावला पितांबर. हिया करून अखेर तुंबे स्पर्श केला जल. तो ऐसे झाले अघटित. तुंबा ठेवावा जेथ जेथ तो बुडे तेथ तेथ. खळगा पडून ओढ्याला नाल्याचे घाण जीवन तुंब्यात स्फटिका समान आले तैसे पाहून शिंपी चित्ती चकित झाला. तो म्हणे, ही ऐसी स्थिती की आज झाली निश्चिती की योगेश्वराची साच शक्ती. संशय येथे धरणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वराचे सानिध्याला, त्याचा समर्थ स्वीकार केला. झुणका भाकर सेविल्यावर बंकटलालासी सुपारी मागते झाले साक्षात्कारे. अरे, माळिनीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का? काढ सुपारी खिशातून फोडून देई मजकारण. ते ऐकता समाधान बंकटलालास झाले बहु. सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेवीत झाला व्याघ्रांबरी. दुदंडी तांब्याचे खडकू दुदंडी व्याघ्रांबरी. ही मुसलमानी नारी नाणी सारी चालत होते व्यवहारी तया वराड प्रांतात. पैशाप्रती पाहून महाराज बोलले हसून, काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पिसी.
हे नाणे तुमचे व्यवहारी, मला न त्याची जरुरी. भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहत असे. ते तुझ्याजवळ होते म्हणून भेटलो पुन्हा ते ते. याचा विचार चित्ताते करी म्हणून म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण. मी लिंबापाशी बैसून कथा त्याची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले. महाराज लिंबापाशी बैसले. गोविंद बुवाचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणाशी भागवताचा घेतला होता एक साचा श्लोक एकादश स्कंधाचा. हस्ती गीतामधील बुवांनी पूर्वार्धा विशद केले. त्याचा उत्तरार्ध समर्थ वदले. ते ऐकून घोटाळले गोविंद बुवा मनात, हा उत्तरार्ध वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा. ज्या त्या घेऊन मंदिरा याहो कीर्तन श्रवणास. बंकटलाल पितांबर अनेक मंडळी निघाली इतर. समर्थाची साचर कीर्तनासी आणावया. केली विनंती अवघ्यांनी श्रोते अति विनयानी. परी बसल्या जागोपासूनी मुडीन महाराज हल्ले हो. गोविंद बुवा अखेर येऊन जोडिते झाले कर, कृपा करावी एक वार. चला शिवाच्या मंदिरी, तुम्ही साक्षात शंकर. बरे न बसले बाहेर. धन्या वाचून मंदिर शून्य साच समर्था. पूर्वजन्मीचे पुण्य भले माझे आज उदेले म्हणून दृष्टी पडले. साक्षात चरण शिवाचे कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मदप्रती. वेळ न करा गुरुमूर्ती, चला मंदिरी माझ्या सवे. ऐसे गोविंद बुवा बोलता समर्थ वदले तत्वता. ठेवी एक वाक्यता भाषणी गोविंदा लव मात्र. तू इतक्यात प्रतिपादिले अवघे ईश्वरे व्यापिले. आत बाहेर काही ना उरले, मग हा ऐसा हट्ट का? जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे. शब्दच्छलांसी न करावे साधकाने केव्हाही. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी. कथेकराची रीत असे बरवी नव्हे गोविंदा. पोट भऱ्या कथेकरी तू न व्हावे भूमीवरी. जा कीर्तन समाप्त करी, मी येथून ऐकतो. बुवा कीर्तनी परत आले. गरजून अवघ्या बोलले, तुमच्या शेगावी अमोल आले रत्न हे त्या सांभाळा. हे ना शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले. चालते बोलते येथ आले साक्षात हे पांडुरंग. यांची तरतूद ठेवावी, सेवा यांची करावी, यांची आज्ञा मानावी वेद वाक्यापरी हो. तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करून. अनायासे हे निदान जोडले त्या दवंडू नका. कीर्तन अवघे सांग झाले. लोक आपल्या घरा गेले. बंकटलाल घरी आले. चित्ते हर्ष माईना. आपल्या सन्माननीय पित्यासी हकीकत कथली प्रेमीसी. बाबा, आपल्या घराशी गजानन आणा हो. पुत्राने जे कथन केले ते भवानी रामे ऐकले आणि प्रेमी ऐसे वदले, तूच येत्या घेऊन. पित्याची मिळाली संमती. बंकटलाल हर्षती म्हणे, कधी भेटेल गुरुमूर्ती, मजला सदनी आणावया. पुढे माणिक चौकात चौथे दिवस सद्गुरुनाथ भेटले बंकला प्रत.
अस्तमानाचे समयाला दिनप्रती अस्ता गेला. इकडे बोध सूर्य उदेला, माणिक चौक प्राचीला. बंकटलालाच्या भाग्याने गुराखी घेऊन धेनुस येऊ लागले ग्रामास. समर्थाच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटले नंदुसूत आला येथे साक्षात. वृक्षावरी करितात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करीती खरी. अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराजा. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी. नमन साष्टांग केले चरणी, पाटावरी बैसविले आणि विनविले जोडून हात. काही भोजन करा येथ तुम्ही साक्षात पार्वतीकांत. प्रदोष वेळी आला या शिव आराधना प्रदोषकाली घडेल तो भाग्यशाली. ऐसी आहे ऐकली स्कंद पुराणी गोष्ट म्या. ऐसे म्हणून आणिले बिल्वपत्र तात्काळ भले समर्थांच्या ठेविले. परम भक्तीने मस्तकी करा येथे भोजन ऐसे गेलो बोलून. परी स्वयंपाका कारण अवघी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी येत तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपाशी घरातून. त्यास करू कैसी तोड ऐसे संकट पडले जड. जनसमुदाय प्रचंड जमला मौज पहावया. विचार केला अखेरी दुपारच्या पुऱ्या आहेत घरी त्याच ठेवून तबकांतरी. पुढे ठेवू समर्थांच्या ते अवघेच जाणते कपट नाही माझ्या चित्ती भावे भेटतो उमापती. ऐसे आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून यास घालीत नाही अन्न. शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. चिंतिल्याप्रमाणे तयारी तात्काळ त्याने केली खरी. आणून ठेवले समोरी तबक एक समर्थांच्या. पुऱ्या बदाम खारका केळी मोसंबी मुळे देखा. भालाप्रती लाविला बुक्का कंठी घातला पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविती. जे जे पडेल पात्रा ते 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 खाती भराभर. उदरी सुमारे 3 शेर अन्न साठविले साचार. तेथेच राहिले रात्रभर. श्री गजानन महाराज. बंकटलाले दुसरे दिवशी मंगल स्नान समर्थाशी घातले असे अतिहर्षी. तोन ठात वर्णावे घागरी सुमारे 100. उष्णोदकाचा साचर पाणी घालती नारी नर. मन मानेल ऐशा रीती. कुणी शिकेकाई लावती कुणी साबण घेऊन हाती समर्थाचे घासती पदकमळ आवडीने. कुणी दवना कुणी हिना कुणी चमेली तेल जाना कुणी बेली याच्या मर्दना करू लागले निज हस्ते. अंगराग नानापरी त्यांचे वर्णन कोण करी. बंकटलालाची या घरी उणे नव्हते कशाचे ते. स्नानविधी संपला पितांबर तो नेसविला. अति सन्माने बैसविला योगीराज गादीवरी. भाली कंद केशरी गळ्यात हार नानापरी कोणी तुळशी मंजिरी वाहू लागले शिरावर. नैवेद्य नानापरीचे झाले समर्थापन. साचे भाग्य त्या बंकटलालाचे खचित झाले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार. तया दिनी सोमवार वार शिवाचा होता तो. अवघ्या मंडळीने आपले मनोरथ ते पूर्ण केले. एक मात्र त्यातून उरले.
इच्छाराम शेटजी हा चुलत बंधू बंकटाचा, तो भाविक मनाचा भक्त असे शंकराचा. त्यासी असे वाटले आज आहे सोमवार, मसी उपास साचार, घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की. त्यांची पूजा अस्तमानी यथा सांग करुनी करू पारायण ऐसी मनी इच्छा त्याने धरली असे. तो झाला अस्तमान, मावळलासे नारायण. इच्छारामे केले स्नान प्रदोष वेळा लक्षुनी. पूजा साहित्य घेऊन साधू जेका गजानन त्यांचे केले पूजन परमप्रेमे करोनी आणि विनंती केली वरी झाले आहे दुपारी. आपुले ते भोजन जरी परी आता काही खावे, आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न, आहे मजला उपोषण सोमवाराचे गुरुराया. अवघ्या भक्तांचा हेत पुरला माझा मात्र राहिला तो पाहिजे पुरविला. तुम्ही कृपा करून जन कुतूहल दृष्टीने पाहू लागले तया स्नानी. इच्छाराम तो घेऊन नैवेद्याला परातीत आंबे मोहर तांदळाचा दोन मुदी भात साचा नानाविध पक्वान्नाचा थाट केला तयाने. जिलबी राघावदास मोतीचूर करंजा अनारसे घिवर शाखांचे नाना प्रकार वर्णन करावे कोठवरी. अगणित चटण्या कोशिंबिरी वाडगा दह्याचा शेजारी तुपाची ती वाटी खरी ओदनाचा सव्य भागा. चार मनुष्याचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्था पुढे आणून ठेविला इच्छा रामाने. पाहून त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी, खातो खातो अहिर्निशी ऐसे बोलसी गणप्या. खा हे आता अवघे अन्न अघोऱ्या न करी अवमान, पाहो आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला. महाराज भोजना बैसले, अन्न अवघे पार केले, पात्री न काही ठेविले. मीठ लिंबू तेही पहा. आग्रहाचा प्रकार काय होतो अखेर हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे. खणानून उलटी झाली खाल्ल्या अन्नाची ती भली. ऐसेच गोष्ट होती केली श्री रामदासे एकदा. खिरीची झाली वासना रामदास याच्या मना, तिची गोड मोडण्या जाना. अखंड खीर प्याले ती उलटी होता परत ती भक्षू लागले सद्गुरुनाथ श्री रामदास स्वामी समर्थ. वासनेसी जिंकावया तैसे लोकाग्रहाला घालवासी शीघ्र आळा. हा उलटीचा प्रकार केला. अंगी बळ असून या सत्पुरुषाचे आचरण पुढील पिढीला साधन होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे. तेच समर्थे येथे केले, लोकांलागी सुचविले. आग्रह करणे न चांगले तो विपरीत फळ देही. असो उलटी झाल्यावरी जागा केली सापसारी. नेऊनी बसविले पहिल्या परी स्नान घालोने महाराज नरनारायण दर्शन घेती. महाराजांची आनंद वृत्ती तो भजन करण्याप्रती. दिंड्या आल्या दोन तिथे आवाज ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर विठ्ठलाच्या नामगजर करू लागले आवडीने. इकडे महाराजा आसनी होते ते वदले वदनी भजनाची या मिक्षानी गण गण गणात बोते हेच सर्वदा त्यांचे भजन.
करटी टिचक्या वाजून ऐसा झाला आनंद जाण. रात्रभरी ते ठाया गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान. गजानन हे तयाला जो स्वयंसे ब्रह्म झाला, नावरूपे कुठून त्याला नावरूपाच्या गलबला. प्रकृतीच्या आश्चर्यास अस्थिभाती प्रिया ठाई, योगेश्वर निमग्न राही त्या आनंद न वर्णवे काही. त्याची उपमा त्यालाच असे आषाढीची पंढरपूर वा सिंहस्थी गोदातीर वा कुंभमेळाशी साचार. गर्दी होते हरिद्वारी त्या परी शेगावात बंकटलालाच्या घरात लांब लांबून असंख्यात जन येती दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्यांचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार गजबजले शेगाव नगर सदन राऊळ बंकटाचे. जो ब्रह्मपदा पोचला जात कुठून उरली त्याला. सूर्याची या प्रकाशाला अवघेच आहे सारखे. नित्य यात्रा नवी येई समाराधना होती पाही. याते वाणिता शेषही थकून जाईल निसंशय. तेथे माझा पाड कोण मी कीटका समान. अवघे वदले गजानन निमित्त करून माझ्या मुखा. समर्थाचे दिनचर्या सांगतो थोडी या ठाया. अगाध त्यांचे चरित्र गाया मज पामरा मती नसे. कधी करावे मंगल स्नान, कधी हात हाळात जाऊन, कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे. त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एकसाचा. प्रकार वायूच्या गतीचा न ये ठरविता कोणासी. चिलमीवरी प्रेम भारी ती लागे वरच्यावरी. नव्हती आसक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक. असो आता पुढली धाया भाव ठेवा ऐकावया आली पर्वणी साधावया. वेळ करू नका हो. हे श्री गजानन चरित्र आदर्श हो भाविकांप्रत हेच विनवी जोडून हात. दास गणू इच्छांते. श्रीहरी प्रणामस्तु. शुभम भवतु. इति द्वितीयोध्याय समाप्त.